जाऊया कोल्हापुरात, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमरसिंह, आवाज पोहोचतोय?
हा जगदीश, आवाज येतोय. मी सध्या आहे इराणी खनीच्या विसर्जन मार्गामध्ये. इथे तुम्ही पाहत असाल तर आता संभाजीनगर तरुण मंडळाचा गणपती विसर्जनावर आलेला आहे. याचबरोबर भाविकही इथे गर्दी केलेली आहे आणि इथे या ठिकाणी गर्दी पाहत असाल तर ओसंडून वाहत आहे. आपण बघितलं तर सर्व गणपती या मार्गावर, गणपती मार्गावर, ज्या ठिकाणी मार्गावर विसर्जन मार्ग आहे त्या मार्गावर गर्दीच गर्दी झालेली आहे आणि प्रत्येक मंडळाने आपला गणपती पुढे घेण्याची स्पर्धा चालू असल्यासारखे दिसतं. रंकाळ्याच्या बाजूला असलेल्या इराणी खनीवर हा गणपती विसर्जनाचा मार्ग आहे आणि आता जगदीश इथे एक छोटे मोठे गणपती करून असे कोल्हापूर जिल्हा शहरातले 1000च्या वर गणपती इथं आतापर्यंत पोहोचलेले आहेत. जगदीश,
तुमच्या मागे काही भाविक आहेत का? भाविकांसोबत चर्चा होऊ शकते का? त्यांच्या मनात काय भाव आहेत बाप्पाला निरोप देताना?
हा हा आहेत, आता माझ्याजवळ भाविक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही किती दिवस झाले या भक्तिभावाने पूजा करताय आणि आज गणपतीचं विसर्जन करताना कसं वाटतंय? इकडे समोर समोर माझ्या समोर बोला बोला बोला.
गेले 30 वर्ष मी सेवा करतोय गणपतीची. गणपतीची मी 30 वर्ष सेवा करतोय गेली लहानपणी करतोय आणि आज थोडंसं दुःखच वाटलं गणपती जात असताना.
जगदीश, आपण या भाविकांचा आवाज बघितला तर कमी येत असेल, परंतु या ठिकाणी सर्व भाविक आता गर्दी करत आहेत आणि विसर्जन मार्गावर गर्दी झालेली आहे.
ठीक आहे जी.
जगदीश.
तर ही कोल्हापुरातील दृश्य आहेत. अमरसिंह, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर ही कोल्हापुरातील दृश्य आपण पाहतोय. अनेक मंडळाचे मोठमोठे गणपती कोल्हापुरात सुद्धा विसर्जनासाठी मार्गस्थ होत आहेत.